नमस्कार, एन फोर न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील काही विशिष्ट घडामोडी.
चौथ्या टप्प्यातील प्रचाराला वेग आला असून नुकतेच सकाळच्या सुमारास लाडीवली हनुमान मंदिर येथून मधुकर घारे इतर कार्यकर्त्यांसह मारुती रायाला नारळ फोडून महायुतीचे उमेदवार श्री आप्पा बारणे यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी अजितदादा पवार व शिवसेना शिंदे गटाने प्रचाराला सुरुवात केली आहे. बंडू तुर्डे यांनी सर्व नागरिकांना आप्पा बारणे संदर्भात माहिती देऊन आप्पा बारणे यांना भरघोस मतांनी निवडून देण्यासाठी आवाहन केले. तसेच ती मिरवणूक लाडीवली, लाखरण तसेच तिवरे मार्गी अरवण प्रचारासाठी पुढे गेले. प्रत्येक गावातील नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. एन फॉर न्यूजसाठी प्रभाकर असावले, कर्जत.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विच. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N four news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.